नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओची सुरुवात घरातून बाहेर निघाल्यानंतरच केली का तर घरी खूप सारं काम होतं आणि एकटीला सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाहीत आणि आज देवाला पण जायचं होतं. चला म्हटलं आपलं पटकन जावं आणि देवदर्शन पण होईल आणि आज उपवास सुटणार होते, त्यामुळं तर काय खूप घाई होती.
बाबा तुझ्याशी बोलत नाही श्रीषा,
मी तुझ्याशी बोलत नाही. ओके,
नको बोलू, हीच तुझ्याशी बोलत नाहीये.
नको बोलली बोलली.
तुमच्या गाडीवर बसणार. आई ग, पुसून देते तेव्हा कसं आती होतय. आती होतय, आती कसं होतंय बघा बरं. सागर माघारी बोलती.
तिथून निघाल्यानंतर आम्हाला ना जात जात खूप सारी शेती लागली आणि खूप भारी वाटत होतं. असं वाटत होतं ना गावाला आल्यासारखंच वाटत होतं इकडं आल्यानंतर. आणि आम्ही ना टेम्पल तुळजापूर मंदिरात चाललो होतो. बऱ्याच जणांना माहिती असेल आणि आमच्यासोबत पाठीमागे दिसत असतील ताई दाजी पण होते. तर त्यांना म्हणलं आपण सोबतच जाऊ, मलाच लेट झाला होता सगळं आवरायला. त्यात इथे डोंगर वगैरे इतकं भारी वाटत होतं ना, खूप छान.
हा श्री बादल किती छान आलेत बघ ना.
पाच सहा लाख रुपये गुंडा.
फास्ट या ना म्हणा. जल्दी जल्दी. All days all days.
Finally मंदिराजवळ पोहोचलो आणि हे आहे मंदिर.
गेला आम्ही गेला ना की तुम्ही खाली टाकता
तुम्ही ना
हा
आणि बघा असं करायचं, हॅलो हॅलो फोन केले म्हणजे. हा प्रत्येक बाई बर का नारळ किती
हं. हं.
मग घ्या हाताने,
ताई दोन घ्या,
दोन नाही चार घ्या हाताने. हॅलो मग तसं बरं तो खाल्लं का नाही बघ.
चार नको आम्हाला, दोनच पाहिजे.
हॅलो
फोन हॅलो हॅलो म्हण, हॅलो हॅलो कर.
नारळाने म्हणलं पाहिजे हॅलो हॅलो. आता देवानी या बाबी मस्त बांगड्या भरती, बांगड्या भरा. सरकारच्या लाडक्या बहिणी न बांगड्या भरा. तर नरेंद्र मोदी हो, तर नरेंद्र मोदीवर देवानी
सरकारच्या लाडक्या बहिणी सख्या, त्याच्यामुळे सख्या भावाला बहिणी विसरायला लागल्या सरकारच्या जास्ताच्या आल्यात.
नाही मी टाकणार नाही युट्यूब टाकणार नाही टाकणार.
हा कुठं आले भाऊ?
हा भारी आणला.
देवाला कुठं आली माहित नाही हो तुम्हाला.
मंदिराच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर बघितलं तर काय, अरे बापरे म्हटलं काहीच गर्दी नाही आहे, खूप छान वाटलं. आणि त्यात परड्या पण होत्या आणि पूजा पण झाली होती, होम वगैरे झाला होता. तर खूप प्रसन्न खूप छान वाटत होतं आणि शांत पण खूप होतं. तर आतमध्ये गेलो, म्हटलं चला आता निवांत दर्शन पण होईल. नैवेद्य वगैरे येताना सगळं घरनं घेऊन आले होते, पाणी सकट आणलं होतं. तर म्हटलं चला आता बसावं इथे आणि निवांत सगळं काढवून पूजा वगैरे करून घ्यावी.
पूजा झाल्यानंतर म्हटलं प्रदक्षिणा वगैरे घालून पटकन नाही का परड्या भरून घ्याव्या. आणि जरवेळेस परड्या नसतात ह्यावेळेस परड्या वगैरे आहेत, तर खूप छान वाटलं. म्हटलं चला आता परड्या पण होतील. आणि नऊ दिवसाचा उपवास होता, घरी जाऊन तोही सोडायचा होता. तर आधी म्हणलं इथं निवांत बसेल मी पहिल्यांदा, का तर मला बसायला इथं खूप आवडतं आणि खरंच खूप छान आहे सगळं. त्यानंतर कार्टूनची मस्ती आमच्या इथे आल्यानंतर तो खूप असते. इथे एक तिला कॅट दिसली होती, ती तिला शोधत होते, इकडे तिकडे चालू होतं. आणि होमच्या मी पाया पडले, नैवेद्य दाखवला आणि खरंच इतकं छान वाटतंय वातावरण इथलं, तुम्हाला मी सांगू शकत नाही आहे. खरंच खूप छान आहे. कोण गेलं नसलं इथं पुण्यामधलं तर ह्या टेम्पलला नक्की जाऊन या, खरंच खूप छान आहे. मी पटकन प्रदक्षिणा वगैरे घेतला. त्यानंतर म्हणलं चला आपल्याला परड्या पण भरायच्यात. येताना मी पीठ वगैरे पीठ मीठ सगळं आणलं होतं.
नाही पकडणार.
तर कार्टून पण माझ्यासोबत प्रदक्षिणा घालत होतं.
जॅकेट जॅकेट
मस्ती तर काय सांगायलाच नको, गर्दी नव्हती काय नव्हती, खूप छान खेळत होती. त्यानंतर मी परड्या भरायला स्टार्ट केलं आणि हळदी कुंकू वगैरे लावलं. आणि आज ना आपला हा व्हिडिओ खूप लेट पडतोय, सगळ्यांनी समजून घ्या. एडिटिंग वगैरेला थोडासा टाईम लागला. त्यानंतर म्हटलं चला पटकन परड्या भराव्या, थोड्या वेळ शांत बसावं. आणि त्यात हो दादा आमचा बसला इथं परडी घेऊन. तर ताई बसणार होत्या, पण आधी ताई म्हणल्या मी सगळ्या परड्या वगैरे भ भरून घेते आणि त्यानंतर मी निवांत बसन. तुम्हाला इथं माझा थोडासा आवाज पण हे होत असेल का तर शेजारीच कंस्ट्रक्शनचं काम चालू, त्यामुळं खूप असा गर्दा वगैरे आहे. तर चला ठीक आहे, समजून घ्या. तर दादा बसला इथे, मी आले पटकन परडी भरून घेतली. दादा स्माईल करत होता माझ्याकडे बघून. तर चला ठीक आहे म्हणलं चला थोड्या वेळ ताई बसणार आहे तोपर्यंत मी पण इथं शांत थोड्या वेळ ती बसते.
ये चल माझ्यासोबत बस.
आणि आज हो असं वाटलं की नाही का देवदर्शन वगैरे झालं, परड्या भरल्या आणि असं वाटलं की खरंच मी तूळजापूरलाच आली आहे. खरंच खूप छान वाटलं आणि प्रसन्नही वाटलं.
का रात्री शूजचं मी तसंच म्हणलं होतं ताई, आता काय म्हणल्या पडलीचं तुम्हाला सांगितलं होतं मी रात्री शूजचं.
काय? अरे पण माझी काय चूक आहे? तुम्ही तुम्ही अरे पण पुढं जागा आहे का पुढे ठेवायची काय?
तू पण शूज ठेवताना पुढे सांगितलं तरी शूज गाडीत आले.
हम्म प- एक पडला ते एक कमानीत पडला आणि एक पुढे त्या दुधाच्या ह्याच्यापाशी पडला, दुसरी आणला गोळा करत परत परत.
पुढं होता.
दुसऱ्याला सांगते आणि स्वतः चपला विसरून येते. हं? हा?
चुकून राहिले सगळे बिना चप्पलचे आलेत, मला वाटलं मी बी बिना चप्पलचे आले.
अरे मला माहिती आहे, आपलं ठेवा.
बस बस.
कळलं असं तुला काय म्हणायचं मला. बसते का आता? ते गेले काय?
घरातून निघताना आज ना घाईघाई मी आज कार्टूनची बॉटल विसरले आणि असं कधी होत नाही तर विसरले तर म्हटलं पटकन पाणी बॉटल घ्यावे. आणि अशा टायमिंगला जर जेव्हा आपण घरातून काही विसरतो ना तेव्हाच मुलं मागतातच, तुम्हाला तर माहितीच आहे लहान मुलांचं असंच असतं. तर मलाही खूप तहान लागली होती, मी म्हटलं थोडंसं मला पण पाणी पिऊ दे श्रीषा.
तर मग मी पाणी पिलं. मग तिनं खूप सारा गोंधळ केला, मम्मा माझं पाणी आहे मला दे. तर मग पटकन तिला पाणी दिलं. मग त्यानंतर आम्ही निघालो.
म्हणजे खूप सारे रील्स काढल्या, वातावरण खूप छान होतं. या रील्सच्या नादामध्ये माझा क्लिप हरवला, कुठं गेला काय माहिती. आणि हे कार्टून बघा आमचं माती खेळत राहिले. हे तर कुठं बी तिला माती पाहिजे.
ए चल दादा,
चल लवकर, दगड टाकू दे, दगड घेऊन जायचं का?
चला.
चला.
अरे मा
तोंड हातपाय धुतलं, का तर बाहेर ऊन होतं थोडंसं. तर आलोत, नैवेद्य वगैरे दाखवले. ताई तिकडं गेले, आम्ही इकडं आलोत आणि जेवण केलं. आता लगेच खूप भूक लागली होती आणि घरी आले जस्ट. आणि श्रीषाचं तर काही नखरे चालूच राहतात. आणि उद्या मॅडमला सुट्टी आहे. नऊ दिवसाचा उपवास आज म्हणजे नाही का संपले, म्हणजे दहावा दिवस आहे आज. दरवेळेस नवव्या दिवशी संपतात, पण ह्यावेळेस नव्हतं. नवरात्र म्हणजे दहा दिवस होते, दहा माळा होत्या. तर आज सगळ्या परड्या वगैरे भरल्या तिथं. आणि मग म्हटलं चला आता उपवास सोडला आणि निवांत बसले. आणि आता उद्या शिलंगर नैवेद्य वगैरे दाखवला. आणि तिथं आम्ही दरवेळेस जातो, तुम्ही व्लॉग्समध्ये बघितलं असेल ह्याच्या आधीच्या पण, दरवेळेस आम्ही त्या मंदिरात जातो. ते मंदिर खरंच खूप छान आहे आणि डिक्टो तुळजापूरसारखं आहे. म्हटलं एवढ्या लांब तर जाणं काही शक्य नाही, म्हणून आम्ही तिथं गेलो, दर्शन घेतलं, थोड्या वेळ बसलो पण. आणि ताई पण परडी घेऊन आल्या होत्या, मग ताई पण थोड्या वेळ तिथं बसल्या होत्या. तर इथंच जाणार होतं जवळ जोगेश्वरीला, तर म्हटलं नाही का थोडंसं लांब जावं, मग तिकडे गेलो, पाया वगैरे पडलो. आणि जोगेश्वरीला आम्ही सारखं जातच राहतो तसं तर, मग जोगेश्वरीला पण पाया पडून आलो होतो. तर श्रीची मस्ती चालूच आहे का तर तिला आता झोप लागली, म्हणलं थोडासा होमवर्क वगैरे घ्यावा आणि नंतर झोपेल. ओ तर जेवायला घेतले. आणि आजचा मेनू मी डिस्कस केला नाही, म्हणजे सांगितला नाही. आज उपवास सोडायचा होता तर मी खीर बनवली होती, भजी बनवली होती, वांग्याची भाजी, पुऱ्या आणि भात वरण बनवलं होतं. सिम्पलचाच मेनू होता. सिम्पल झाला होता लगेच सिम्पल असं असं करतात. तर असं काहीच होतं. पोळ्या बिळ्या काय बनवलं नव्हतं का तर हे म्हणजे पोळ्या नको बनवू म्हणून नाही बनवलं. झोप लागली, श्री झोपली आहे, त्यामुळं म्हणलं चला, मला तर नाही जेवायचं, फक्त कंपनी द्यायला म्हणलं थोडीशी खीर खावी. तर चला वगैरे केलं, घरात थोडंसं फिरले का तर जरा जास्त झालं. तर आम्हाला कधी कधी दोघांना पण असे प्रश्न पडतात, मला तर पडतातच, त्यांना पडतात की नाही का तुम्ही जे व्लॉग्स बघतात कुठून कुठून बघतात, कुठल्या गावावरनं बघतात, म्हणजे आपले व्हिडिओ कुठपर्यंत जातात हा प्रश्न पडतो. तर आत्ता आज नाही का म्हणजे आजच्या व्लॉग्सला ना तुम्ही सर्वजण कुठल्या गावचे आहेत ना तर नक्की कमेंट करून सांगा की नाही का कुठल्या गावाहून तुम्ही व्हिडिओ बघतात, म्हणजे मला पण समजेल की बाबा आपले व्हिडिओ किती म्हणजे लांबपर्यंत जातात, की म्हणजे कोण कोण कुठून बघतंय हे समजेल. तुम्ही नक्कीच कमेंट करा, विसरू नका कमेंट करायला. तर चला मग आपला आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. Bye bye, good night. Next व्हिडिओमध्ये परत भेटू.